Karanja Lad येथील सन्मती ज्ञान मंदिर इंग्लिश स्कूलद्वारा आंतरराष्ट्रीय मिलेट्स वर्ष दोन हजार तेवीस अंतर्गत सर्वांना तृणधान्य, कडधान्य व रानभाज्यांची माहिती व्हावी या उद्देशाने प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. आजच्या फास्ट फूडच्या युगामध्ये तरुण पिढी, लहान मुले सात्विक आहारापासून दूर जात आहे. त्यांना रानभाज्या, कडधान्य व तृणधान्य आणि त्यापासून बनविले जाणारे विविध विविध पदार्थ यांची माहिती मिळावी व हे सर्व आरोग्यासाठी कसे उपयोगी आहे याचे ज्ञान व्हावे या दृष्टीने या प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनीचे Karanja Lad येथे सन्मती ज्ञान मंदिर शाळेकडून प्रथमच आयोजन केले गेले होते. या प्रदर्शनीच्या कार्यक्रमाचे उद्घाटक कारंजा तालुका कृषी अधिकारी रवींद्र जटाळे तर प्रमुख पाहुणे अतुल क्षीरसागर, मंडळ कृषी अधिकारी प्रेमानंद राऊत, कृषी सहाय्यक तसेच विद्याभारती कॉलेजचे प्राचार्य अशोक देवरेम, डॉक्टर दीपक गुल्हाने, माजी नगरसेवक प्रसन्न पळसकर, संस्थेच्या अध्यक्षा सुधा चौरे, सचिव गुंजन चौरे, संचालक मंडळातील आमोद चौरे, नमन चौरे, ब्रिजमोहन मालपानी, शाळेच्या मुख्याध्यापिका सोनाली कळंबे, प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका अश्विनी गायकवाड उपस्थित होते. विशेष रानभाज्यापासून तयार केलेल्या विशेष पुष्पगुच्छांनी पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले व कार्यक्रमाची उद्घाटन फीत व दरवाजांची तोरणे आणि सजावट ही सुद्धा सर्व प्रकारच्या रानभाज्या व फळांनी तयार करण्यात आली होती. रानभाज्यापासून बनविण्यात आलेला चहा व नाश्ता यांचा आस्वाद घेत प्रदर्शनी बघण्यास येणाऱ्या पाहुण्यांनी व पालकांनी मुलांचे तसेच शिक्षक वृंदांचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुदर्शन दर्यापूरकर व आभार प्रदर्शन विवेक देशमुख यांनी केले. या प्रदर्शनास पालकांनी व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेचे संचालक मंडळ यांचे मार्गदर्शन, शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांच्या सहकार्याने ही प्रदर्शनी मोठ्या उत्साहात पार पडली. अशा या प्रदर्शनीचे कारंजामध्ये सर्वप्रथम घेतल्या गेलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाला सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. अक्षय लोटे, Vidarbha न्यूज, Karanja Lad.